तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरीतील जिंदाल कंपनीमधून वायुगळती. वायुगळतीमुळे शाळेतील 30 ते 40 विद्यार्थ्यांना श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास. जमावबंदी आदेश जुगारून अण्णा जाधव यांचा चिपळूणमध्ये मोर्चा. पोलिसांच्या कारवाईवर साऱ्या रत्नागिरीकरांचे लक्ष. पेणमध्ये सिडकोकडून पाईपलाईनसाठी नदीत खोदाई. महसूल जलसंपदा विभाग मात्र अनभिज्ञ. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात दगड फोडून उत्खनन. आणि मुंबई गोवा महामार्गाची डेडलाईन पुन्हा घसरली. यावर्षीही महामार्ग अर्धवट अवस्थेत. कोकणवासियांच्या मतांना केराची टोपली. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. रत्नागिरीतील जिंदाल कंपनीमधून वायुगळती झाली आहे. जयगड येथील नांदिवडे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना वायुगळतीचा त्रास झाला आहे. मुलांना डोळ्यांना जळजळ, श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास झाल्याने तात्काळ उपचारासाठी रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार 35 ते 40 विद्यार्थ्यांना या वायुगळतीचा त्रास झाल्याचे समोर आले. काही विद्यार्थ्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात तर काहींना खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जिंदाल कंपनीच्या टाक्यांचे मेंटेनन्स सुरू असताना हा गॅस लीक झाल्याचा संशय समोर येत आहे.
जयगड येथे वायू गळती झाली आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथे येऊन सगळ्या चमूला तयार केलेला आहे. आमच्याकडे 3 लहान मुलांचे डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली आम्ही. सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअल्टीमध्ये घेतले. आपली 6 बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले कॅज्युअल्टीच्या मागे 12 बेड्स तयार केलेले आहेत, जिथं आता बाकीच्यांना घेतो आहे. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत 51 लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत 32 आलेले आहेत. 32 स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत. त्यांना थोडासा श्वासोश्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखते, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. 3 जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत आहेत, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतो, त्यांच्यावर आम्ही विशेष लक्ष ठेवून आहोत.
त्यातल्या उलटी आणि मळमळ झाली असं झालंय असं काही आहे का?
उलटी नाही, जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोश्वासाला त्रास
हां, हां.
यावेळी सिरियस मुलं आहेत का अजून?
नाही. सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही आहे.
तर कोणत्या प्रकारचा वायू असावा की त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास झाला म्हणून?
नाही, ते आम्हाला सांगता येणार नाही, ते आपल्याला दोनच कळेल.
म्हणजे ही लक्षणं सर, कशाची आहेत, कशामुळे होऊ शकतं हे सगळं?
साधारणतः वायुगळतीमुळे अशा पद्धतीचे सिम्पटम्स असतात आणि त्याची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते, म्हणजे लक्षणांवरती आपण ट्रीटमेंट देतो आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो.
Okay, yes sir, thank you.
तर सध्या सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे आणि नंतर थोड्या वेळाने मग बाकीची प्रगती मी सांगतो आपल्याला. Thank you.
6 डिसेंबरपासून 20 डिसेंबरपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेल्या जमावबंदी आदेश जुगारून विकास अण्णा जाधव यांनी आज भास्कर जाधव यांच्या विरोधात मोर्चा काढलाय. यावेळी बहादूर शेख नाका परिसरात शेकडो नागरिकांना जमवण्यात आलं. बहादूर शेख नाका ते पोलीस ठाण्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा निघाला. कावीळतळी चिंचनाका मार्गे येणाऱ्या या मोर्चामुळे बाजारपेठेत चांगलीच वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले. अण्णा जाधव यांच्यावरती हल्ला करणाऱ्या मारेकऱ्यांना अटक केली असताना देखील या मोर्चाला परवानगी मिळते कशी असा सवाल आता उपस्थित होतोय. चिपळूण पोलीस प्रशासन यावरती काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.
आपण ते म्हणताय की भास्कर जाधव बोलणार नाही. बाबांनो, आपण ते बोलतोय, एखादी क्लिप दाखवा. बाबांनो, भास्कर जाधव एक सरळ आणि चांगला कार्यकर्ता आहे, पण भास्कर जाधव किती जातीवादी आहे आज आम्ही तुम्हाला क्लिपच्या माध्यमातून दाखवणार आहोत, नक्की ठेवा लक्षात. आपण म्हणताय ना, हम भीम के सैनिक है, जिस दिन मैदान में उतरते हैं ना, अच्छी अच्छी की गिल्ली हो जाती है भैया. फिर से आए हम माहिती करेल की आपल्याला आपल्या आंदोलनात्मक भूमिकेच्या माध्यमातून आंदोलन करायचं आहे. माझं सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे की आपण एका लाईनीत पाठीमागे पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलिसांना कोणत्याही गोष्टीचं तकलीफ होतं का नये, ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणा आम्हाला सहकार्य करते त्याच पद्धतीने त्यांना सहकार्य करून अॅट्रॉसिटी कशी लागते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीचं आम्हाला शिकवलंय, कशा पद्धतीने न्याय मिळवून घ्यायचा आहे, काय एव्हिडन्स आहे, काय आमच्याकडे पुरावे आहेत, हे सगळं आजच्या दिवशी ओपन होणार आहे. आणि म्हणून
पेण शहराची जीवनवाहिनी म्हणून समजल्या जाणाऱ्या भोगवती नदीला गेल्या 3 ते 4 वर्षात अतिक्रमणाच्या त्रासाला सामोरे जावे लागले. याकडे महसूल खाते, जलसंपदा खाते उघड्या डोळ्याने पाहत आहेत. दिवसेंदिवस नदीपात्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. यातच सिडकोने आपली पाईपलाईन विश्वेश्वर धरणापासून पुढे नदीतून टाकण्यास सुरुवात केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे याबाबत महसूल अथवा जलसंपदा खात्याला कोणतीही माहिती नसल्याचे समोर येत आहे. 11 डिसेंबर रोजी पेण प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधीने भोगवती नदी गाठली तेव्हा समोर आलेले चित्र खूपच विदारक होते. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात दगड फोडून उत्खनन केले होते, तर काही भागात मोठ्या प्रमाणात मातीचा भराव देखील केलेला दिसत होता.
त्याप्रमाणे पाईप कट करण्यासाठी गॅस कटरला वापरण्यात येतो तो गॅस देखील घरगुती वापराचा होता. त्यामुळे प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी तहसीलदार तानाजी शेजाळ यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून नदीत चाललेल्या अतिक्रमणाबाबत कल्पना दिली. त्यांना नदीत असा काही प्रकार चाललेला आहे हे देखील माहिती नव्हतं. तेव्हा त्यांनी तातडीने घटनास्थळी पेण मंडळ अधिकारी, तलाठी, महसूल सेवक यांना पाठवले. त्यांनी तातडीने सर्व बाबींचे पंचनामे केले, परंतु खरी गंमत तर यापुढे होती.
त्यांनी इकडे जमिनीवाले पैसे घेऊन मोकळे आहेत.
तेथे असलेल्या सुपरवायझरला तलाट्याने दटावून विचारल्यावरती सिडको पाईपलाईनचे काम स्कायवे कंपनी करत असल्याचे सांगितले. नदीतून पाईपलाईन टाकण्यास फक्त तोंडी सांगितले आहे, त्यामुळे आमच्याकडे आत्ता तरी कोणत्याही प्रकारची परवानगीची कागदे नाहीत असे देखील त्यांनी सांगितले.
अरे सिडकोचा परमिशन आम्हाला नाही बघ, सिडकोचा माहिती आहे ना, मग त्यांनी नकाशा आणा ना.
मला आता एवढा माहीत नाही आहे.
सिडकोचा काम करताना आम्ही काल सिडकोवाल्यांना पण फोन लावलाय.
हा. ते उद्या, हां, उद्या येणार आहे, उद्या येणारच आहे.
मला नकाशा बघून दे तुमचा कुठून चाललाय. उद्या बरं नाही मी बातमी करणार, मी हे सगळं जप्त करायला लावणार तहसीलला. मला नाही माहिती, मला पाहिजे.
कोण आहे सिडकोचा तुमचा अधिकारी? कोण ठेकेदार? नाव दे जरा.
कोणाचा ठेका या ठेका कोण ठेका कंपनी कोणती ठेकेदार
नाव तर दे.
एवढ्या गोष्टी मला माहीत नाही आहे साहेब.
आहे? अरे बाळा तू काम करतोस ना, तू अरे
मी फक्त असं एवढ्या पुढच्या मला माहीत नाही ना
मग
बाळा तू हो कोणत्या
साहेब लोकांचं काय. मी फक्त काम करतो, मी तेच पाहतो फक्त.
अरे तुझ्यावरच कारवाई होईल का?
कोणाकडे काम करतोस त्याचं नाव, कोणावर कोणाकडे काम करतोस तू?
तुझ्याकडे कागदपत्र नाही तर काय आहे? हं?
काम कोणाकडे तू कोणाकडे काम करतोस, कोणाचं काम करतोस, हा काम कोणाचा करतोस ते सांग मला.
मग मग ते अनलिगली चालू आहे तुझं काम.
नाही नाही, काम ते स्कायवे इन्फ्रा प्रोजेक्ट म्हणून कंपनी आहे.
मग मग
काय काय इसका
Skyway infra project, Skyway infra project,
कोण आहे त्याचा मालक कोण आहे?
Neville Madani म्हणून आहे.
नेव्हिल मदानी आहे. नेव्हिल मदानी ना म्हणून मला हे पाहिजे, नाही तर हे उचलायचं इथनं मला ना.
हम्म.
हां, ठीक आहे, ठीक आहे, मी पुढे जाऊन देतो. ते उद्या येणारच आहे.
नाही नाही मी काम नाही, उद्याचं उद्या सोडा तुम्ही, आज आम्ही वाजवून जाणार इथनं सगळा.
दररोज.
ह्या मशनी घ्यायला लावतो असेल जाऊन दे.
त्यानंतर प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी सखोल माहिती घेतल्यानंतर असे समजले की सिडकोकडून पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी अगोदरच जागा संपादन केली आहे, परंतु त्या जागांवरती अतिक्रमण झाल्याने अतिक्रमण खाली न करता सिडको बिनधास्तपणे नदीत अतिक्रमण करून पाईपलाईन टाकत आहे. याचाच अर्थ सिडको अतिक्रमण करणाऱ्यांना अभय देत आहे असेच आहे. नदीपासून जो जुना रस्ता आहे त्याला सिडकोने आधीच मार्किंग केलेली आणि त्या रस्त्यावरून ती लाईन जाऊन वरती कॉन्क्रीट करून व्यवस्थित रस्ता करून देणार होते, परंतु सिडको स्वतःची हक्काची जागा सोडून नदीतून पाईपलाईन टाकते आणि नंतर नदी अक्षरशः उद्ध्वस्त करत आहे. तर हे चुकीचे आहे, हे कुठेतरी थांबणे गरजेचे आहे. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत काराव येथे 2018 ते 2022-23 दरम्यान दिव्यांग यांच्या निधीसह 14 वित्त आयोग तसेच स्मशानभूमीमध्ये आर्थिक अपहार झाल्याप्रकरणी तत्कालीन सरपंच व तत्कालीन ग्रामसेवक यांची चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी मागणी दिव्यांग लाभार्थी मंगेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
तालुक्याच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव येथील रहिवासी असणारे दिव्यांग लाभार्थी मंगेश काशीनाथ म्हात्रे यांनी मिळवलेल्या माहितीच्या आधाराखाली ग्रुप ग्रामपंचायत काराव येथील तत्कालीन सरपंच अपर्णा कोठेकर व तत्कालीन ग्रामसेवक संजय जाधव यांनी ग्रामपंचायतच्या 2018 ते 2022-23 दरम्यान दिव्यांग लाभार्थींना देण्यात येणाऱ्या निधीमध्ये घेतलेल्या डिनर सेट वस्तूंच्या किमतीत जास्तीच्या किमतीचे स्टिकर लावून लाखो रुपयांचा अपहार केला आहे. तसेच 14 वित्त आयोगाच्या कामांमध्ये सुद्धा फार मोठा अपहार करून न झालेल्या कामांची बिले काढलेली आहेत. यासह ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या स्मशानभूमीच्या जागेत सुद्धा अपहार केला असल्याने सदर ग्रामपंचायतच्या तत्कालीन सरपंच अपर्णा कोठेकर व तत्कालीन ग्रामसेवक संजय जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबतची लेखी तक्रार देखील मंगेश म्हात्रे यांनी केली आहे.
नाही नाही, मला सांगा, अगदी अगदी गरजेचं आहे, कारण ह्याच्यात बदनाम मला करून सोडलंय खरेदीच्या बाबतीत. ऐका एक मिनिट, मला फक्त एवढं सांगू द्या, त्यांनी सांगितलं, त्यांनी कोटेशन दिलंय, मला काय त्यांचा कुठल्याही त्याच्यावर विषय नाही. त्यांनी सांगितलंय माझा रेट पसंत आला, माझा रेट पसंत आला, तुम्ही घेतलं, बरोबर. त्यांचा स्टेटमेंट सीधा आहे. मग मला कोटेशन दाखवा की त्यांनी कोटेशन काय दिलंय, बस माझा विषय संपला.
MRP एक मूळ MRP, त्याच्यावर चिपकवलेलं स्टिकर 5696चं. आज मी अशी मागणी करतोय, तुम्हा प्रसार माध्यमांच्या समोर अशी मागणी करतोय की मागील सरपंच अपर्णा तुलसीदास कोटेकर, ग्रामसेवक संजय जाधव यांनी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा जो आर्थिक अपहार केला आहे त्या अपहाराबद्दल योग्य तो न्याय मिळावा. तो अपहार असा होता, काराव ग्रामपंचायतीसाठी लागणारे जे स्मशानभूमी आहे ती आज कित्येक पिढ्यानपिढ्या काराव ग्रामपंचायतीच्या म्हणजे काराव गावच्या हद्दीत आहे, गावच्या ताब्यात आहे आणि त्या नको असलेल्या गोष्टीसाठी ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी 1,86,15,130 रुपयाचा व्यवहार घडवून आणला आहे. त्या व्यवहारासाठी सीओची मान्यता नाही. तसा व्यवहार होऊ नये म्हणून मागील ग्रामसभेचा एक ठराव होता की असा कोणताही व्यवहार करू नये जागा खरेदीचा, पण त्या सगळ्या गोष्टीला त्यांनी मुजोरगिरी दाखवून या गोष्टी घडून आणल्यात. तदनंतर अपंगांचा जो काही डिनर सेटचा खरेदीचा विषय होता त्यामध्ये त्यांनी 4.5 लाखाचा हा सगळा प्रकार होता, त्यामध्ये 2.75 लाखाचा नुसताच अपहार आहे. तुम्हाला मी डिनर सेट माझ्या समोर ठेवून दाखवलेलं आहे कशा पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. त्या संदर्भात ठेकेदारांनी जी स्टेटमेंट दिली होती ती देखील तुम्हाला शूटिंग मी ऐकवलेली आहे. आणि मी घेतलेल्या माहितीप्रमाणे RTIच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास ग्रामनिधीद्वारे आणि 14 वित्त आयोगाच्या द्वारे झालेली कामे ही खोटी कामे आहेत, ती बिलं ही खोटी काढली गेलेली आहेत. त्याचा त्यांनी ह्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांचाच समावेश आहे. यांनी संगनमताने खूप मोठा अपहार घडवून आणला आहे.
आणि यासाठी योग्य तो न्याय मी केलेल्या पाचही कार्यालयांकडून जर मिळाला नाही तर मी पुढील 10 ते 12 दिवसात माझा पुढचा पवित्रा घेईन. मी एक या ग्रामपंचायतीचा दिव्यांग लाभार्थी आहे. मी त्या अनुषंगाने उपोषणाचा कोणताही मार्ग अवलंबेल, पण तो उपोषण कोणत्या प्रकारचा असेल ते मी आता डिक्लेअर करत नाही. पुन्हा एकदा मी आपल्या प्रसार माध्यमांच्या तुम्हा पत्रकारांच्या मदतीने पुन्हा एकदा मी जनतेच्या समोर येण्याचा प्रयत्न करेन, पण तो डायरेक्ट उपोषणाचा इशारा घेऊन.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. 5000च्या खरेदीवर मिळवा 10% सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त 250 रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींपूर्वी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल व महामार्गाचे काम हे युद्ध पातळीवरती सुरू असल्याचे आश्वासने कोकणातील सर्व पक्ष नेते मंडळींनी आपल्या भाषणशैलीतून जनतेला दिली होती. मात्र सध्या सुरू असलेले महामार्गाचे काम कासव गतीने सुरू असून या संदर्भात महामार्गावरील अनेक पुलांची कामे सध्या अपूर्ण आहेत. महामार्गावरील कामे पूर्ण होण्यास कमीत कमी 3 ते 4 वर्ष लागण्याची शक्यता दिसून येत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वडखळ पर्यंत काम पूर्ण झालेले आहे. मात्र नागोठणे, कोलाड, पुई, माणगाव येथील प्रमुख पुलांचे काम अर्धवट आहेत. पळस्पे ते इंदापूर हा तब्बल 84 किलोमीटरचा रस्ता सर्वात तापदायक होता. याचे 2 टप्प्यात विभाजन केल्यानंतर पळस्पे ते कासूपर्यंत काम होत आले आहे. मात्र त्यानंतर काम पूर्ण ठप्प झाले आहे. माणगाव बायपासचे काम न केल्याने ठेकेदार ब्लॅकलिस्ट करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या कामादरम्यान 100 वॉर्डन्स लावण्यासंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सांगितले आहे. याच्या पुढचा रस्त्याचे काम हे L&T कडे असून बहुतांश काम पूर्ण झालेले आहे. मुंबई गोवा महामार्गाचे काम हे 2010 पासून संथ गतीने सुरू आहे. ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे महामार्गाचे काम रखडले आहे. महामार्गाचे काम होण्यासाठी कोकणकरांच्या जन आक्रोश समितीने माणगाव येथे अमरण उपोषण केले होते. याची दखल प्रशासनाने घेतली होती. तसेच माणगाव येथे प्रशासकीय कार्यालयाला पत्र देऊन दिंडीही काढण्यात आली होती.
विशेष बाब म्हणजे स्वतः बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी तब्बल 5 वेळा पाहणी दौरेही केले. त्याचबरोबर कोकणकरांना दिलासा देण्यासाठी निवडणुकीपूर्वी स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांनीही माणगावपर्यंत पाहणी केली होती. जन आक्रोश या महामार्गाबाबत सतत पाठपुरावा करत असून मिळत असलेल्या फक्त खोट्या डेडलाईनने त्रस्त कोकणकर पुन्हा आंदोलनाच्या मार्गावर असून पुढील नियोजनाबाबत सध्या जन आक्रोशची चर्चा सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अनधिकृत भंगार व्यवसाय सुरू आहेत. महाड MIDC Mahad शहरामध्ये गेली अनेक वर्षे अनधिकृत भंगार व्यवसाय चालू आहे. या MIDC हद्दीत असणाऱ्या भंगार व्यवसायातून अनेक चोरट्या व्यवहारांची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत आहे. ठिकठिकाणी अनधिकृत दुकानात कॅन, रासायनिक ड्रम, स्फोटक पदार्थ वापरले जात असल्याने अनेक वेळा या MIDCत मोठ्या प्रमाणात स्फोट झाल्याचे देखील समोर आले आहे. स्फोटामध्ये अनेक कामगार मृत्यूच्या घटना घडलेल्या आहेत. भंगार व्यवसायाकडे प्रदूषण मंडळ किंवा ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला नसल्याने हे व्यवसाय अनधिकृत असून अनेकदा तक्रारी करूनही प्रशासन व महाड MIDC police या भंगार व्यवसायांवरती त्वरित कारवाई का करत नाही असा प्रश्न सामान्य नागरिक करत आहेत. प्रत्यक्षात भंगार दुकानांमध्ये कंपनीतून आणलेले रासायनिक ड्रम समोर दिसत आहेत. भंगार व्यवसाय कामगार काय बोलत आहेत तेही आपण पाहूया.
कचरा नहीं तो भी हम लोग गड्ढे में उधर फेंक देते हैं ऐसा।
ऐसा?
हाँ, हम लोग का कुछ काम में नहीं आता ये सब।
ऐसा गड्ढे पे डालने के लिए परमिशन है आपके पास?
लेकिन
नहीं।
तो
फिर नीचे खेती है.
नहीं, इसको एक गलती से आ गया सर, ये नहीं तो नहीं, हम लोग सिर्फ कचड़े भर उठाते हैं।
अरे ये
हाँ, उनको फटाक से भेजो, बोलो का बोला ला के अपना ये देखे कहाँ से गिराया, क्या किया है।
मैं MPCB वाले ने बोलूँ।
हाँ, गोडाउन पे, लेकिन हमने वो मैं उससे बोला घर खाते का है, मैं बोला ठीक है गिरा दे भाई। तो अभी वो क्या बोलते हैं, निकल गया कंपनी का कोई, अब कौन सी कंपनी से लाया मुझे नहीं मालूम।
ड्रम पड़ा है, ये किसका कंपनी का है?
इप्का कंपनी का है, इप्का कंपनी का
हाँ, इपका. कहाँ से लाया है ये?
कंपनी
कंपनी से लाया. कभी लाया?
वो हो गया, एक महीना हो गया उसको।
कौन जाता है लाने को?
कौन लाया था?
उधर से हमारा माल आता है कंपनी से, कंपनी से डायरेक्ट माल आता है।
कंपनी से।
कौन से मट्टी गिरा दिया?
रायगडमधील उरण केगाव दांडा येथे राहणारा 13 वर्षीय आर्य किशोर पाटील एका नव्या जागतिक विक्रमासाठी सज्ज झाला आहे. 18 डिसेंबर 2024 रोजी हा विक्रम तो करणार आहे. धरमतर जेटी ते कासा खडक हे सागरी 24 किलोमीटर अंतर तो बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून पोहून पार करणार आहे. त्यामुळे तो खुल्या समुद्रातील 24 किलोमीटर बटरफ्लाय प्रवाह पोहून जाणारा जगातील पहिला बाल जलतरणपटू ठरणार आहे. बटरफ्लाय हा प्रकार अत्यंत ताकदीचा आणि दमछाक करणारा प्रकार असल्याने या विक्रमासाठी आर्य उरणच्या खुल्या समुद्रामध्ये तसेच नगर परिषदेच्या जलतरण तलावामध्ये दररोज 6 तासांचा सराव देखील करत आहे. आर्य हा उरणच्या सेंट मेरीज कॉन्व्हेंट स्कूलमधील 8वी इयत्तेमध्ये शिकत आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. झपाट्याने डेव्हलप होत असलेल्या खेड रेल्वे स्थानकानजीक तुमच्या सेवेमध्ये घेऊन आलोय जी फ्रेश सुपरमार्ट. घरातील प्रत्येक साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. किराणा, धान्य, भाजी, फळे, दूध, खेळणी, भांडी, गोठवलेले अन्न, सौंदर्य प्रसाधने व दैनंदिन वापराच्या सर्व घरगुती वस्तू असे 800हून अधिक साहित्य उपलब्ध. प्रत्येक वस्तूमागे मिळवा 5 ते 30% सूट. होम डिलिव्हरी देखील उपलब्ध. आजच आमच्या स्टोअरला भेट द्या. आमचा पत्ता G fresh supermart, royal elegance, Khed railway station जवळ, वेरळ, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. किंवा संपर्क साधा 9137104814 या नंबरवरती. जी फ्रेश सुपरमार्ट. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. कोकणकरांसाठी एक आनंदाची बातमी. ख्रिसमस आणि नववर्षाच्या स्वागतासाठी कोकण रेल्वे मार्गावरती 3 स्पेशल गाड्या धावणार आहेत. 20 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत स्पेशल गाड्यांच्या एकूण 35 फेऱ्यांचे नियोजन कोकण रेल्वेने केले आहे. नियमित धावणाऱ्या गाड्यांवरील प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेचा हा उपक्रम आहे. CST Karmali, Pune Karmali, LTT Kochuveli अशा 3 स्पेशल गाड्या कोकण रेल्वे मार्गावरती धावणार आहेत. या जादा गाड्यांचे आरक्षण 14 डिसेंबरपासून खुले होणार असल्याची माहिती कोकण रेल्वेने दिली आहे. आज खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने खेड तालुक्यातील कळंबणी हॉस्पिटल येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महिला उपस्थित होत्या. यावेळी खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष श्री सूरज जोगळे, रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर विलास शेळके, महिला तालुका अध्यक्षा सौ तेजाताई बैकर, ज्येष्ठ नेते जलालभाई राजपूरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपविभागीय प्रमुख श्री नारायण खेडेकर, शहराचे नेते श्री मंगेश भागवत यांच्यासह सर्व कार्यकर्ते, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज आमचे राष्ट्रीय नेते, आमचे दैवत श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही तालुक्याच्या वतीने कळंबणी हॉस्पिटल येथे आज फळ वाटपाचा कार्यक्रम जो पेशंट आहेत त्या पेशंटना केलेला आहे. आणि त्या वाटपानिमित्ताने आज आम्ही चांगल्या पद्धतीने म्हणजे आमच्या देशाचे नेते त्यांचं खरोखर त्यांचं आयुष्य निरोगी चांगल्या पद्धतीने कसे राहील या संदर्भात आम्ही आज सगळे आराधना केलेली आहे. तर मी माझ्या तालुक्याच्या वतीने पूर्ण साहेबांना शुभेच्छा देतोय. आज खरोखरच 84व्या ह्याच्यामध्ये साहेबांनी पदार्पण केलेलं आहे आणि त्यामुळे आज आम्ही सर्व खेड तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व महिला भगिनी, सर्व आम्ही साहेबांना निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खेडमधील भरणे शिंदेवाडी येथे ओम आदिनाथ सेवा मंडळाच्या वतीने 12 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंतीचे औचित्य साधून श्री दत्तमूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या सोहळ्यामुळे परिसर भक्तिमय आणि मंगलमय वातावरणाने भारावून गेले. कार्यक्रमाची सुरुवात भव्य उद्घाटन सोहळ्याने करण्यात आली. उद्घाटनाचे मानकरी जागा मालक श्री प्रकाश बाळकृष्ण शिंदे हे होते. तसेच श्री संकेत खेळाडे सामाजिक कार्यकर्ते आणि मंडळाचे अध्यक्ष श्री संदीप निर्मळ तसेच मंदिराचे पुजारी श्री सखाराम सुतार हे उपस्थित होते. यांनी विधिवत पूजाविधी संपन्न केले. मूर्ती प्राणप्रतिष्ठापना विधी परचुरे महाराज यांच्या सेवा मार्गदर्शनाखाली पार पडली. दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना अत्यंत पारंपरिक पद्धतीने आणि पवित्र मंत्रोच्चारांच्या गजरात करण्यात आली. परमपूज्य हबप भागवत महाराज भारती यांच्या हस्ते आणि मार्गदर्शनाखाली कलशारोहण सोहळा पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यात अनेक मान्यवरांचा महत्त्व सहभाग होता. सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे अध्यक्ष संदीप निर्मळ, मंदिराचे कॉन्ट्रॅक्टर शंकर लाले, कार्यक्रमाला सर्व कार्यकारिणी मंडळ, ग्रामस्थ, महिला मंडळ, पुणे मंडळ, मुंबई मंडळाचे सदस्य आणि शेकडो भाविक उपस्थित होते. सर्व अन्नदाते आणि देणगीदारांच्या सहकार्यामुळे हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.